नमस्कार, जय महाराष्ट्र. आजचा व्हिडिओ खास गौरीसाठी स्पेशल कॉम्बो. गौरीसाठी सुद्धा वापरू शकता, व्यक्तिगत तुम्ही सुद्धा वापरू शकता. उत्तम दर्जाची क्वालिटी, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रत्येक कॉम्बोची प्राइस विथ स्टिकर दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये. त्यामध्ये क्वालिटी जी आहे ती प्रीमियम क्वालिटी आहे, उत्तम दर्जाची क्वालिटी आहे. जर फक्त तुम्ही गौरीसाठी वापरलं तर चार ते पाच वर्ष ही ज्वेलरी खराब होणार नाही. जसे ह्या कॉम्बो प्राईस जी कॉम्बोची प्राईस आहे सोळाशे चाळीस रुपये. त्यामध्ये मायक्रोपॉलिशचं मंगळसूत्र, लक्ष्मी हार आणि पाच सात पदरी ते चेनमध्ये माळा टाईपमध्ये हार आणि शॉर्ट मंगळसूत्र. प्रत्येक ह्याच्यासोबत तुम्हाला जर नथ पाहिजे असेल ती सुद्धा भेटेल, बाजूबंद पाहिजे असेल ती सुद्धा भेटेल, कंबरपट्टा पाहिजे असेल ती सुद्धा भेटेल. प्रत्येक कॉम्बोसोबत ती सुद्धा भेटेल. हा कॉम्बो एक हजार साठ रुपयाला. अशा उत्तम दर्जाचे कॉम्बो ह्या व्हिडिओमध्ये आहेत. दिसताना तुम्हाला वन ग्रॅमचं फिलिंग फिलिंग येणार. गौरीच्या गळ्यात घातल्यानंतर तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या अपार्टमेंटमध्ये, तुमच्या एरियामध्ये सगळ्यात उत्तम दर्जाची गौरी जर दिसेल ती फक्त तुमची दिसणार, कारण तुम्ही ज्वेलरी घालणार आहे फक्त आणि फक्त Baba jewellers one gram gold Karad यांची. मॅट फिनिशिंगचं हा मंगळसूत्र, लॉंग हार आणि चोकर आणि त्याच्यासोबत कानातले झुबे, अशा उत्तम दर्जाची क्वालिटी. प्रत्येक पीससोबत तुम्हाला जर नथ, चोकर किंवा कंबरपट्टा ह्या पॅटर्न हवे असतील ते सुद्धा भेटतील. आणि तुम्हाला जर ह्याच्यापेक्षाही भारी क्वालिटीचे ज्वेलरी पाहिजे असेल त्यामध्ये मग कोल्हापुरी साज असो, मोत्यांचे तन्मणी असो, चिंचपेटी असो किंवा दोन ग्रॅम वन ग्रॅमचे मंगळसूत्र असो, राणीहार असो, नेकलेस असो, सर्व प्रकारचे दागिने आपल्याकडे उपलब्ध आहेत. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी कॉम्बो सेटचे डिझाईन्स दाखवतोय. साडेआठशे रुपयाचा हा कॉम्बो. ह्यामध्ये चंद्रकोरचं पदक असलेलं मोठं मंगळसूत्र व छोटं मंगळसूत्र आणि त्यासमोर फुटबॉल मण्यांची मणी माळ आणि लक्ष्मी हार. उत्तम दर्जाची क्वालिटीची ओळख म्हटला की बाबा ज्वेलर्स. आता हा बघा मॅट फिनिशिंगमधला अजून एक पीस. दोऱ्यातलं काम आहे, क्रिस्टलचे मणी आहेत आणि मॅट फिनिशिंगचं कॉपर टच दिलेला आहे. शॉर्ट मंगळसूत्रसुद्धा आहे क्रिस्टलमध्ये कलरफुल आणि मीनावर केलेलं लॉंग मण्यांचा मोरचा हार. तुम्हाला उत्तम दर्जाची क्वालिटीसाठी नेहमीच मी सांगतो, चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा. आपल्याकडे अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ येत राहतील.
तुम्हाला बांगडी असो, बांगडी सेक्शन आहे आपल्याकडं, मंगळसूत्र सेक्शन आहे, ठुशी सेक्शन आहे, कोल्हापुरी साज सेक्शन आहे. स तुम्हाला साऊथ इंडियन हार पाहिजे असले किंवा ट्रेडिशनल ज्वेलरी पाहिजे असेल तरी फक्त आणि फक्त बाबा ज्वेलर्समध्ये भेटते. तुम्हाला गजलक्ष्मी पाहिजे असेल, कोणतेही प्रोडक्टची माहिती पाहिजे असेल किंवा प्रोडक्ट पाहिजे असेल तर फक्त एक व्हॉट्सअप किंवा एक कॉल, कडे असो, अंगठी असो, सर्व प्रकारचे दागिने तुम्हाला भेटणार आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्हाला फोटोसहितसुद्धा प्राईज मी दाखवलेली आहे. त्यामुळं प्राईजची शंका कोणाला असेल त्यांनी व्हिडिओ संपूर्ण पाहावा. तुम्हाला प्रत्येक प्राईजसोबत फोटो दिलेला आहे. जी पीस आवडेल त्याचा स्क्रीनशॉट मारून व्हॉट्सअपवरती पाठवायचं. कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध नाही. परत एकदा जाता जाता चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी ऑलमध्ये वाजवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.